जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या स्वतःसाठी.
निर्भय महाराष्ट्र, निर्भय महाराष्ट्र.
मी शीतल भाऊसाहेब गोरे, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष. आता सध्या मी श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव या ठिकाणी राहते. आपलं निर्भय महाराष्ट्र पार्टी नावाप्रमाणेच निर्भय आहे. आता बघा, सत्याच्या पाठीमागं गर्दी कमी असते, खोट्याच्या पाठीमागं गर्दी खूप असते. तेच जर आता बघा, खोटं जर असतं ना, पैसे देऊन इथं लोक आणले असते, इथं गर्दी म्हणजे जागा पुरली नसती, गाड्या लावायलाही जागा नसती. पण हे सत्य आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. निर्भय महाराष्ट्र पार्टी आपल्या नावाप्रमाणेच निर्भय. इथं जात, पंथ, वंश, भेदभाव, ऊच नीच, श्रीमंत गरीब, कुठल्या पक्षाचा असं अजिबात नाहीये. इथं फक्त जीव हमारी जाती है, मानव हमारा धर्म है, हिंदू मुस्लिम शीख ईसाई धर्म नाही कोई न्यारा. म्हणजे इथं वेगवेगळ्या जातीचे धर्माचे लोक आलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण जनताच मालक आहे आपल्या टोपीवर लिहिलेलं आहे. कारण एकोणावीसशे पन्नास साली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की जनता मालक आहे. आणि हे सुमारे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांनी देखील सांगितलेलं आहे की हे राज्य रयतेचं आहे. त्याचप्रमाणे आपण निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या आपल्या टोपीवरती पण लिहिलेलं आहे की जनताच मालक आहे. आता ही काळ्या टोपीचा कलर सरांनी सांगितल्याप्रमाणे आता सध्या समाजामध्ये विविध जाती धर्माच्या याच्यावरून भांडणं लागतात, पण या काळा कलर कसा टोपीचा तयार झाला तसं त्यांनी सांगितलेलं आहे. इथं आपल्या हिंदूंचा भगवा रंग घेतलेला आहे, मुस्लिमांचा हिरवा रंग घेतलेला आहे, जय भीमवाल्यांचा निळा रंग घेतलेला आहे, लाल बावट्याचा लाल रंग घेतलेला आहे. असे सगळे कलर एकत्रित मिसळून तयार झालेला आहे हा काळा कलर. आणि हा काळा कलर निषेधचा आहे. आम्ही हा निषेध जाहीर करतो, या भ्रष्टाचाराविरुद्ध, गैरव्यवहार, अन्यायाविरुद्ध आम्ही निषेध करतो. कारण ज्याप्रमाणे सध्याला आता जे मागील पंधरा दिवसापूर्वी जे खोटे नाटे गुन्हे दाखल केले जाते, कारण विरोधकांना इतका निर्भय महाराष्ट्र पार्टीची धास्ती निर्माण झालेली की भविष्यामध्ये अगदी दोन वर्ष पण अजून पूर्ण झालेले नाहीयेत या पार्टीला, पक्षाला, पण तरी देखील हा इतका मोठा याची झपाट्याने वाढ विस्तार होत आहे. अगदी गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, घराघरामध्ये निर्भय महाराष्ट्र पार्टी पोहोचत आहे. याची धास्ती सर्वांनी घेतलेली आहे. म्हणून आपल्या निर्भय सैनिकावर माननीय आपले जितेंद्र भावे सर यांच्यावरती खोटे नाटे गुन्हे दाखल केले जात आहे. हे कार्य करत असताना आपल्यावर होणारे गुन्हे दाखल केल्यामुळे आपल्याला त्रास होतो, परंतु असे गुन्हे दाखल झाले तर आपल्याला एक राष्ट्रीय पुरस्कार मिळतोय असं समजून कार्य करायचंय. हे कार्य करत असताना आमच्यावर देखील, माझ्यावर पण दोन तीन गुन्हे दाखल झालेले. पण ज्या दिवशी मी पेपरला वाचलं, एक मोतीलाल ओसवाल फायनान्स कंपनी आहे, त्या ठिकाणी कर्जदारांच्या समस्या घेऊन आम्ही त्या कंपनीमध्ये अकरा मार्च रोजी गेलेलो होतो. अगदी शांततेने आम्ही ते कार्य केलं होतं, तरी पण कंपनीने ती तिला पोलिसांना हाताशी धरून खोटा गुन्हा दाखल केला. तर मला ते मी पेपरला वाचल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनला लाईव्ह केलं की ज्या कोणी पोलिसांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले ना, त्या पोलिसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. मी हा लाईव्ह कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला. त्यानंतर महसूल विभागामध्ये देखील मी कलेक्टर ऑफिसला गेले.
तर एक संगमनेरच्या घोरपडे मॅडम म्हणून आहे, त्यांच्या घराचं अजून त्यांच्या घरावरती नाव पण नाहीये, तो फ्लॅट पण त्यांच्या नावावर नाही, पण तरी पण त्यांना दोन तीन वेळेला त्यांना जप्तीची ऑर्डर केली होती. महसूल शाखेमध्ये गेले, ते फाईल सापडत नव्हती म्हणाले, पण ज्यावेळेस लाईव्ह घेतलं ना दहाच मिनिटाच्या आत त्यांची फाईल सापडली. आणि एक आता चार पाच दिवसापूर्वी त्यांच्या घरावर जप्ती होती, जप्तीची ऑर्डर देऊन देखील त्यांनी जप्ती केलेली नाहीये, कारण सगळे पुरावे आमच्याकडे होते. आणि त्या युनियन बँकेने जे त्यांच्यावरती कर्ज टाकलेलं आहे ना, तर त्या युनियन बँकेमध्ये देखील आम्ही एक तास लाईव्ह केलं होतं, संगमनेरची फुलेवाडी शाखा, तर तिथले मॅनेजर आणि कर्मचारी बाहेर पळत होते अक्षरशः. मग ह्याच जाब विचारण्यासाठी महसूलमध्ये गेल्यानंतर कलेक्टर ऑफिसला तिथल्या कलेक्टर सरांचं पण आम्ही लाईव्ह घेतलेलं आहे. मग महसूलचे अधिकारी नंतर आमच्या पाठीमागं पळत होते की नाही मॅडम तुम्ही स्वतः एकटे या ऑफिसला. म्हटलं नाही, लाईव्ह असेल तरच मी येणार, एकटी मी तुमच्या ऑफिसला येणार नाही. परंतु त्यांनी तीन वेळेस त्यांची जप्तीची ऑर्डर केली, पण त्या मॅडमचं जप्तीला काही आलेले नाहीये. कारण सत्य आणि पुरावे आपल्याकडे असले ना तर कोणीही काही करू शकत नाही. जसं सत्याचा कस निघला जातो, सोन्यालाच विचारतात हे चोवीस कॅरेट आहे का बावीस कॅरेट, तसं लोखंडाला कधीही विचारत नाही, हे लोखंडाचे आहे असं विचारून सोडून देतात. त्याप्रमाणे आता आपले माननीय जितेंद्र भावे सर असतील किंवा निर्भय सैनिक असतील, त्यांच्यावर हे खोटे गुन्हे दाखल केले जातात. कारण ज्यावेळेस बरोबरी केली जात नाही त्यावेळेला बदनामीला सुरुवात केली जाते. त्या पद्धतीने आपल्यासाठी त्रास देण्यासाठी हे लोक कार्य करत आहे, पण तरी पण आपण आहे ना सत्याचा कास धरून प्रामाणिकपणे आपलं कार्य करतच राहायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगते. त्याचप्रमाणे जास्त वेळ न घेता आपल्या नावामध्येच निर्भय आहे, भीती वाटायचं काही कारण नाही. निर्भयपणे आपण प्रश्न विचारायचे कुठल्याही कारण असेल, कारण आपण मालक आहोत या ठिकाणी. ज्यावेळेस तुम्ही निर्भयपणे प्रश्न विचारता त्यावेळेस समोरच्या व्यक्तीला पण उत्तर द्यावाच लागतं. म्हणून न घाबरता आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि इथं आपल्याला गर्दी जास्त नकोय, आपल्याला फक्त दर्दी पाहिजे. गर्दीचा काही उपयोग नाही, पण दर्दी लोक आल्यानंतरच इथं काम करू शकतात. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीने माणुसकी माणसाला पुनर्जन्म दिलेला आहे, जगण्याचा हक्क दिलेला आहे. मी आता तुमचा जास्त विचार न घेता तळागाळातले सगळ्या जाती धर्माचे लोक तर येऊन आपण या ठिकाणी काम करणार आहे. आणि निर्भय महाराष्ट्र पार्टीचं कुठंच काम नाहीये. याची कार्यप्रणाली अशी आहे की सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं, आता हा कार्यक्रम घेण्यासाठी आम्ही मागच्याही आठवड्यामध्ये नेवाशाला कार्यक्रम घेतला. झिरो बेस बजेटवर आपल्याला इलेक्शन लढायचंय, त्याप्रमाणे कुठला प्रकारचा हार, पुष्प, फटाके, आतिषबाजी हे नकोय, कारण हा खर्च आहे, हा दिखाऊपणा कशासाठी आहे? ज्यांच्याकडे लोक आकर्षित झाले पाहिजे याच्यासाठी ते दिखाऊपणा करतात, पण आपलं कार्य बोलतंय. कुठेही आपलं पोस्टर नाहीये, फोटो नाहीये. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही ज्यावेळेस ऑफिसला जातो ना, सरांना माहित नव्हतं, फक्त सर पत्ता देतात, तिथं बरोबर त्यांच्या ऑफिस पर्यंत आम्ही पोहोचतो. म्हणून सांगायचं तात्पर्य आहे की कोणत्याच प्रकारचा खर्च न करता आता इथं किती छान आहे, निसर्गाच्या सानिध्यात आपण इथं आलेलो आहे. इथं हॉल नाही, काही नाही, म्हणजे इथला खर्च वाचलेला आहे.
भाडं घेतलं का या गार्डनचं काही नाही ना?
पुष्पगुच्छ हा काहीच नाही, म्हणजे आपल्याला कुणालाही खर्चात टाकायचं नाहीये. हा पहिला आपला निर्भय महाराष्ट्र पार्टीची कार्यप्रणाली आहे. नाही तर आपले हे नेते यांना तर सरांना कुठले पद नसताना देखील आज सर इतके परिचित आहे. आम्ही आताच एक तास एक दीड तासापूर्वी लग्नाला गेलो, तिथं गेटमध्ये उभं असणारं म्हणजे मांडवामधले सगळ्या लोकांचं आकर्षण भावे सर होतं. म्हणजे गेटमध्ये गेल्यापासून सरांचे सगळे लोक म्हणजे आम्हाला सेल्फी घ्यायचे, फोटो काढायचे, नंबर घ्यायचे. असं कुठला आमदार.